हॅलो गाईज, माझं नाव अर्णव आणि आज मी जरंड्यावर निघालेलो आहे. सगळी माझा मोठा दादा बरोबर समेत निघालेला आहे जरंड्याव. आणि जरंड्याव तुम्ही म्हणजे जरंडा काय आहे, ते जरंड्याव आहे का नाही, मारुतीचं मंदिर आहे. तिथं आम्ही लई चढायला लागतं, तिथं जाणार आहे. आणि आपला ब्लॉग सुरू करूया. चला तर आता आपण सातारपाशी पोचलेलो आहे आणि तिथनं जरंडा 10 किलोमीटर लांब आहे. आणि तुम्हाला जे जरंड्यावर जाऊन आले त्यांना तर माहितीच असेल की किती किलोमीटर आहे. आणि बस का? तर तुम्ही इथं पाहू शकता, आपण खंडू वडापावपाशी पोचलेलो आहे. 10 रुपयेमध्ये वडापाव एक नंबर. आणि ह्याच्याच पलीकडं आहे शाहू स्टेडियम आणि ह्याच्या थोडंच पुढं चंदूचा चहा आहे, तो पण लय भारी. हा का, आता आपण आलेलो आहे बॉम्बे रेस्टॉरंटपाशी. ह्याला बॉम्बे रेस्टॉरंट का माहीत त्यात ते तर मला माहीत नाही, पण इथला एक नेम, गाडी लय जपून चालवायची. हा का, आलीच पूर्ण गाडी. तिन्ही साईडनं गाडी आहे, ती लय हळू चालवायची बाबा. बघा, आता आपण आलेलो आहे माऊलीपाशी. इथं बघा किती नदी सुंदर आहे, किती झाडे सुंदर आहेत, डोंगर, झाडी, किती छान नजारा आहे. स्वच्छ सातारा, हा सुंदर सातारा, सुंदर सुंदर सातारा सुंदर. आता ह्या म्हशीच्या मागं डोंगर दिसतोय ना, त्या डोंगरावर जायचे आपल्याला. बाबा, सोपं काम नाही. ह्याला जरंडेश्वर म्हणते ती. पाय बी दुखते ती, येडं खुळू खुळं झाले वे की आम्ही आलूया. आता हे बघा, हे माझ्या मामाचं गाव त्रिपुटी. इथं मी 4-5 ब्लॉग बनवले ते माझ्या मित्राभरती. ते हेच गाव आहे. आणि इथं का नाही तळ आहे, तळ लय भारी. आणि हे तळ्यापाशी का नाही एक मठ आहे आणि इथं पोरं का नाही खेळते ती. आणि इथं एक तालीम आहे, हनुमान तालीम. मी लहान होतो तेव्हा तालमीत जायचो, पण मला काहीच उचला यायचं नाही, कारण ते तिथलं लय काय जाड जाड. तर ह्यो आहे भिवडीतला हनुमान आणि इथनं आपल्याला टर्न घ्यायचा आहे आणि इथनं वायच पुढे गेलं की लगेच जाम लागतं. कशी गर्दी! आज वार शनिवार, यावंच लागतंय जरंडेश्वर. कसा आहे डोंगर, यावंच लागतंय, पाय दुखवून जावंच लागतंय. अभी तो शुरुआत है, आगे आगे देखो होता है क्या. दर्शनवारी यावंच लागतंय, गर्दीने बराच. बजरंगबली की जय. आता आपण देवाचं नाव घेऊन डोंगर चढवत आहे. हाऊस the जोश, how the जोश, बेहाल सर, बेहाल सर. आत्ताची सुरुवात आहे. ही माझी अवस्था लय बेकार आहे बाबा. बाबा, मला कुणीतरी खांद्यावर गेलं, लय दमलोय आय ग. ए बाबा, हे चढणं बघून ना दैत्य दानव पर थरथरतो. कसा आहे ना जरा टॉपचा विषय इव. जरा इस जगह को तो देखे, वाकई नज़ारा बहुत खूबसूरत है. अब तो मेरी हालत खराब हो चुकी है, अब तो चढ़ना बहुत मुश्किल है, लेकिन आप सामने तो देखिए क्या नज़ारा है.
आता आपण घंटा वाजवून आत प्रवेश करत आहे आणि जे तुम्हाला समोर मंदिर दिसतंय ते मंदिर आहे जरंडेश्वरचं मेन मंदिर. मी नारळ, हार आणि रुईची पानं घेऊन आतमध्ये जात आहे. आता मी मंदिराच्या आत आलेलो आहे आणि तुम्ही सगळ्या भिंती पाहू शकता, सगळ्यात तुमच्या आवडत्या देवांचे फोटो लावलेले आहेत. तुम्ही पण हात जोडून माझ्यासोबत दर्शन घेऊ शकता. चला हात जोडा सगळ्यांनी. आईला नारच फुटाणा झालाय. मग घेतलं बजरंगबलीचं नाव, एका ठोक्यात दोन तुकडं. अरे आपलं नशीब, आपलं नशीब लयच चांगलं, नारळ पावला, मग दोन्ही तुकडं तिकडंच ठेवून आलो. अरे आपलं नशीब, आपलं नशीब खरंच लय चांगलं, नारळ फोडला आणि लगेच देवाची आरती गावली. अरे बोला एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. मग पुढं आलो, महादेवाचं देखील दर्शन झालं. हर हर महादेव. आता इथं खरी कसोटी, परंपरानुसार दगड उचलायला लागतो. दादू तर जिमला जातो, माझं काय नाही, आता मी काय करू? मी पण लई ताकद लावली, मला काय दगड उचलतोय मी, माझी तर दोनदा पॅन्टच खाली आली. पण आपण प्रयत्न चालू ठेवला, पण दगड लयच झाड, मला कुठं उचलतोय? मला एकट्याला दगड उचला नाही, ह्या तिघांना काही उचलायचा शक्यच नाही, काही लय सांगितले. ज्या दगडापाशी कोण जात नव्हतं त्या दगडाला मी उचलून आपटला, पण रेकॉर्डिंग करायचं राहिलं व. अहो खरं सांगतोय व, खोटं नाही बोलत. मग आम्ही डोंगर उतरला, जाताना मंडळाच्या गणपतीपाशी गेलो. 9 फुटी एकदम टॉपचा विषय, गावात टॉपचा विषय. तुम्हाला तर माहिती आहे भूक लय लागणार. मग आम्ही गेलो लल्लाच्या गाड्यावर. तुम्ही कमेंट करून सांगा किती प्लेटा पाणीपुरीच्या खाल्ल्या असतील. लाईक करा आणि कमेंट करा आणि सांगा.